गावाकडली साडेतीन एकर जमीन विकून छत्रपती बल्टी स्टेटमध्ये ठेव ठेवली होती मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांना क्लासेस लावण्याच्या वेळेस आम्ही वारंवार दोन वर्षापासून मागण्यासाठी जात होतो तर त्यांनी पंधरा दिवसाची वीस दिवसाची तारीख देऊन देऊन दोन वर्ष लावले त्यांनी काय मुलांच्या शिक्षणासाठी पैसे दिलेच नाही तर त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीने छत्रपती मल्टीस्टेट मल्टी समोर गळ फास लावून बँके बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली याची सरकारने नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा ते आमचे शेतीचे पैसे होते ते बाप्पाने शेती विकून बँक मध्ये टाकले होते दोन हजार दो एकवीस या वर्षी आणि अजून पण त्यांनी वापस नाही दिलेले पप्पानी त्यांना पूर्व सूचना केलेली की आता खरंच खूप झालं सर प्लीज आमचे पैसे वापस करा माझ्या ऍडमिशन त्यासाठी थांबलं होत आणि ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने हीच माझी मागणी आहे कारण त्यांच्यामुळे आज आमच्या आमच्या आम आम पप्पाचा हात आमच्यावरून गेला आज कुणी नाही आम्हाला बघणार ना शेती आहे ना पैसा आहे काहीच नाहीये आणि माझ्या आईकडं मला पाऊसुद्धा वाटत नाहीये आम्ही गेवराईमध्ये राहायचो किरायने राहत होतो माझ्या आई ब्लाऊज शिवायचे दिवस रात्र आमच्या शिक्षणासाठी आम्हाला पाचवी पासून पप्पानी तिकडं शिक्षणाचं महत्व माहिती होतं त्यामुळं आम्हाला एक टाउनच्या ठिकाणी आम्हाला शिकवायला टाकलं होतं मला आठवीला सी शाळेत शिकवलं पप्पांनी आणि मी पूर्ण मेहनत केली आज माझे पप्पाच माझ्यासोबत आहेत 確かに。